यशवंत माझ्यासाठी शहाळी तोडण्यासाठी एका झाडावर चढला. या मुलांनी जे जगण्यातलं स्किल दाखवलं त्यांनी मी बघतच राहिलो. कुठलीही सुरी कोयता नाही, हत्यार नाही, आणि त्यांनी ज्या प्रकारे नारळ सोलून मला ते पाणी प्यायला दिलं, बापरे.
जसं सोलतात ना असा फटका.
हां हां, फिरवत फिरवत मारायचा.
हे बघ, हे बघ, लागत नाही. हे बघ.
मस्त. म्हणजे तू विदाऊट सुरी कोयता हां सोलून दाखवलंस, क्या बात आहे.
हो, सोलून.
नाही, हां,
मलाई.
ही बघ, ही मलाई, क्या बात आहे, मस्त. ही झाडं कोणाच्या मालकीची पण नसतात ना रे?
मालकीची आहे, पण कसं आहे, हो.
असतात, पण कोण बोलत नाही नारळ काढले.
म्हणजे ओळखीचे आहे. म्हणजे इकडे खायला कोण हे करत नाही.
नाही ना,
कोकणात कसं आहे माहिती आहे, पैसा कमी असला ना तरी लोक दिलदार आहे.
दिलदार आहेत, खरंय. कोकणातल्या माणसाचं हृदय शहाळ्यातल्या पाण्यासारखं गोड आहे असं म्हटलं जातं.